अत्यंत महत्त्वाच्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, कारल्याची भाजी बनवताना त्यामध्ये थोडासा गूळ आणि लिंबाचा रस टाकावा. यामुळे भाजी छान आंबट गोड चवीची बनते. नंबर 2, कोथिंबीर जास्त काळ टिकावी यासाठी ती निवडून छान पेपरात किंवा कापडात गुंडाळून ठेवावी. 15 दिवस छान टिकते, अजिबात खराब होत नाही. नंबर 3, केशर महाग असते, त्यामुळे व्हेजिटेबल पुलाव करताना त्यात गाजर किसून घातल्यास पुलावला केशरसारखा रंग येतो. नंबर 4, मधामुळे चेहऱ्याला ओलावा मिळतो आणि त्वचा छान मऊ राहते. नंबर 5, पावसाळ्यात तुमच्या घरात डास, माशा आणि मुंग्यांचा त्रास होत असेल तर तुम्ही या सालींचा वापर करू शकता. यासाठी घराच्या दार खिडक्यांजवळ लिंबू आणि संत्र्याची साली ठेवा. या सालीचा उग्र वासामुळे डास, माशा आणि मुंग्या घरात येणार नाहीत. नंबर 6, हिरव्या मिरच्यांचा ठेचा करताना त्यात थोडा लिंबाचा रस व मीठ घालून ठेवल्यास आठवडाभर उत्तम टिकतो. नंबर 7, खूप जास्त थंड पाणी पिल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या येतात. नंबर 8, गुलाबाच्या फुलांचा पाकळ्यांची पेस्ट करून चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील डाग आणि पिंपल्स कमी होतात. ताज्या ताज्या गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या, त्याची पेस्ट बनवायची व चेहऱ्यावर लावावी. नंबर 9, पाण्यामध्ये मिरी पावडर टाका, ते पाणी पाल असलेल्या ठिकाणी स्प्रे करा किंवा कॉफी पावडर आणि तंबाखू एकत्र करून त्याचे गोळे ठेवा, पाल पडून जाते. नंबर 10, फ्रीज आतून स्वच्छ करण्यासाठी गरम पाणी आणि बेकिंग सोडा वापरा. यामुळे फ्रीज अगदी स्वच्छ होईल. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.